विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं एच डी एक्झाम या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, आज मी तुम्हाला वनरक्षक भरती, त्यानंतर आरोग्य विभागाच्या, त्यानंतर नगर परिषद, तसंच विद्यार्थी मित्र इतर ज्या भरत्या आहेत ज्याच्या जाहिराती आल्या त्या जाहिराती संदर्भात, तसंच पुढं कोणत्या कोणत्या भरत्या येणार आहेत ते सर्व माहिती आपल्याला देणार आहेत. फक्त आणि फक्त विद्यार्थी मित्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. तर विद्यार्थी मित्र, राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना आता एकच आशा लागली आहे की लवकरात लवकर वनसेवक आणि वनरक्षकाची भरती कधी येणार. वनसेवक हे नव्याने काढलेलं पद आहेत आणि विद्यार्थी मित्र यामध्ये दोन्ही मिळून जरी म्हटलं तरी कमीत कमी चौदा ते साडे चौदा हजार पंधरा हजाराचा या भरतीमध्ये पदभरतीचा समावेश आहे. विद्यार्थी मित्र, काल ते परवा एक न्यूज आली होती, त्या न्यूजनुसार लवकरच जाहिरात येणार, कारण की गणेश नाईक साहेब हे जे आहेत वनमंत्री यांनी तसे आदेश दिलेले वन विभागाला की लवकरात लवकर आकृतीबंध तयार करून तुम्ही जाहिराती प्रसिद्ध करण्यात यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्र, दुसरी महत्त्वाची विशेष गोष्ट सांगणे आहे की या भरतीमध्ये जास्तीत जास्त महिलांच्या जागा भराव्या असं त्यांनी विशेष सांगितलं आहे. त्यामुळं जवळजवळ पन्नास टक्के तरी यामध्ये महिलांच्या जागा भरल्या जाणार आहेत. जर दहा मुलांच्या जागा असेल तर दहासुद्धा मुलींच्या असण्याची शक्यता दाट आहेत. त्यामुळं विद्यार्थी मित्र, आजच तुम्ही या सर्व याची तयारी करा. मला एक सांगणं आहे तुम्हाला विशेष, ज्या पण मुली आहेत त्यांनी जास्तीत जास्त भरतीची तयारी करा, कारण की आता पुढं पोलीस भरतीसुद्धा येणार आहेत, इतर भरत्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगली संधी असते, त्यामुळं महिलांनी जास्तीत जास्त फॉर्म भरले पाहिजे. तसंच विद्यार्थी मित्र, पुढं राज्यामध्ये सरकारचं टार्गेट आहे की एकशे आठ दिवस दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत पंच्याहत्तर हजार जागा भरायच्या, ज्यामध्ये महसूल विभाग, आरोग्य विभाग, वन विभाग, त्यानंतर इतरही जे महत्त्वाचे विभाग आहेत, गृह विभाग, तर या अंतर्गत विद्यार्थी मित्र जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर जागा भरल्या जाणार आहेत. टप्प्याटप्प्याने भरल्या जाणार आहे, काही की नाही भरता येणार. तर विद्यार्थी मित्र, या भरतीमध्ये आपली सरकारला हीच कळकळीची विनंती आहे हात जोडून की त्यांनी वयवाढ संदर्भात शासनाने निर्णय घेतला पाहिजे. पोलीस भरती असो किंवा इतरही ज्या वन वनसेवक, वनरक्षक किंवा इतर ज्या भरत्या आहेत त्याच्यासाठी सरकारने शंभर टक्के विद्यार्थ्यांना वयवाढ दिली पाहिजे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचं आता वय शेवटचं आहेत आणि त्यांच्याकडे संधी खूप कमी असल्यामुळं सरकारने त्या गोष्टीचं भान ठेवून लवकरात लवकर यांच्यासाठी संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. तर विद्यार्थी मित्र, आपली ही सरकारला विनंती आहे परत पुन्हा की त्यांनी येणाऱ्या भरतीमध्ये विद्यार्थ्यांसाठी जास्तीत जास्त जागा काढाव्या व सगळ्या विद्यार्थ्यांना परवडन असं सगळं काही माप वगैरे ठेवावं, कारण की नऊशे रुपये म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये चलन असतं. बरेच विद्यार्थी भरण्यासाठी म्हणजे परिस्थिती नाहीमुळं भरता येत नाही, काही नाही, कारण की विद्यार्थी लॅबमध्ये अभ्यास वगैरे करतात, येण्या जाण्याचे झालं असतात, त्यामुळं याच्यामध्ये काही पैसे वगैरे कमी करता येईल का, चलन वगैरे कमी करता येईल का, या संदर्भातसुद्धा शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला पाहिजे. विद्यार्थी मित्र, नुकतीच छत्रपती संभाजीनगर येथे वैद्यकीय महाविद्यालयाची तीनशेपेक्षा जास्त पदाची गट डची भरती आली आहेत. तसंच विद्यार्थी मित्र, पंधरा जुलैपासून गट क आणि गट डची नगर परिषद भरती येणार आहेत. तसंच विद्यार्थी मित्र इतरही भरती आहेत, तर त्या सर्व भरत्यांच्या दृष्टिकोनातून आपण तुमच्यासाठी प्रत्येक पदाच्या वेगवेगळ्या पी डी एफ आणल्या आहेत. ज्या विद्यार्थ्याला ही पी डी एफ घ्यायची त्यांनी आत्ताच मेसेज करा. या पी डी एफचं विद्यार्थी मित्र विशेषण असं आहेत, म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की या पी डी एफमध्ये मी जी के जी एचचे सगळ्याच्या सगळे टॉपिक कव्हर केले आहेत, ज्यामध्ये चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, पंचायत राज, त्याच्यानंतर विज्ञान, तसंच इतर जे संकीर्ण प्रश्न आहेत ते सुद्धा सहा महिन्याच्या चालू घडी घडामोडी या सर्वांचा समावेश या पी डी एफमध्ये केला आहे. तसंच विद्यार्थी मित्र जे विद्यार्थी पी डी एफ घेणार त्यांना पेपर होईपर्यंत मी दर महिन्याच्या पी डी एफच्या स्वरूपामध्ये तुम्हाला चालू घडामोडीचे अपडेट देत राहणार, तसंच इतरही अपडेट देत राहणार आहे. त्यामुळे मराठी व्याकरण आणि जी के जी एसचं टेन्शन तुम्हाला घालवायचं असेल तर लगेच हे पी डी एफ घेऊन टाका विद्यार्थी मित्र. प्रत्येक म्हणजे जर तुम्ही वनसेवक वनरक्षकाची तयारी करणार असाल तीसुद्धा पी डी एफ आपण तुम्हाला लगेच देऊन टाकू. त्यानंतर नोंदणी आणि मुद्रांकामध्ये तुम्ही फॉर्म भरला असाल त्याचीसुद्धा लगेच पी डी एफ घेऊन टाका. आणि त्यानंतर हे जे छत्रपती संभाजीनगर आहेत इथं जी वैद्यकीय महाविद्यालयाची जाहिरात आली यामध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल त्याचीसुद्धा पी डी एफ आपण तयार केली आहेत. तसंच विद्यार्थी मित्र पुढे नगर परिषद ज्या पण भा जागा येणार आहे त्यासाठी सुद्धा आपण पी डी एफ तयार करून ठेवले आहे. त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर या नंबरवर लगेच विद्यार्थी मित्र मेसेज करा. कोणतीही पी डी एफ घ्या, फक्त फक्त याची किंमत असणार आहे तीस रुपये फक्त विद्यार्थी मित्र. लय मोठी गोष्ट नाही, तीस रुपयामध्ये तुम्हाला एवढं मटेरियल कुठंच भेटणार नाही. यामध्ये दीड हजारापेक्षा जास्त प्रश्न आहेत, सगळ्याच्या सगळे टॉपिक आपण कव्हर केले आहेत जवळजवळ विद्यार्थी मित्र. यामध्ये आपण म्हणजे विद्यार्थ्यांना I B P S आणि टी सी एस पॅटर्नवरीचा सगळं आपण तयार केला आहेत. मराठी व्याकरण आणि जी के जी एसचं टेन्शन तुम्ही आता विसरून जा, कारण याच्यातून तुम्ही परिपूर्ण तयारी करू शकतात. तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर हे रिव्हिजनचं एक वरदान असणार आहेत. तीस रुपये म्हणजे काहीच नसतात. तुम्ही घराच्या बाहेर निघले, एक वडापाव खाल्ला किंवा काही जरी केलं तरी लगेच तीस रुपये निघून जातात. त्यामुळे आत्ताच हे तीस रुपयाची घेऊन टाका विद्यार्थी मित्र. आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी, लाखो, आत्तापर्यंत शेकडो विद्यार्थ्यांनी विद्यार्थी मित्र घेतली पी डी एफ. शंभर टक्के विद्यार्थी म्हणतात की खूप छान आहेत. त्यामुळे आत्ताच मेसेज करा. तुम्हाला कोणत्या विभागाची लागती त्या संदर्भामध्ये मला लगेच मेसेज करून टाका. म्हणजे वनसेवकची लागती, वनरक्षकची लागती किंवा विद्यार्थी मित्र आरोग्य विभाग किंवा नोंदणी विभाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जे गट क आणि गट आत्ता जी अर्थ आली गट डची त्याची लागती आहेत, कशाची लागते तुम्ही मेसेज करा, तुम्हाला लगेच या नंबरवर मी पाठवून देईन, तुम्हाला स्कॅनर देईन, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करा विद्यार्थी मित्र. अशा प्रकारे पी डी एफ आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत, घेणाऱ्याला लय मोठा फायदा आहे.